आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. गेल्या एकवीस वर्षांपासून ग्राहकांच्या सेवेमध्ये असलेले घोडेगावकर सराफ यांच्या न्यू घोडेगावकर प्रायव्हेट लिमिटेड या दालनाचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भडकवाड परिवारानं आपल्या घोडेगावकर सराफ या दुकानाच्या माध्यमामधनं गेल्या एकवीस वर्षांपासून ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे आणि त्यामुळेच राहुरी शहरात नवी पेठ राहुरी पोस्ट ऑफिसच्या शेजारी न्यू घोडेगावकर सराफ प्रायव्हेट लिमिटेड या भव्य दिव्य सुवर्ण दालनाचे मोठ्या उत्साहात उद्घाटन पार पडलं. यावेळी युवा नेते माननीय हर्षदादा तनपुरे तसेच रावसाहेब चाचा तनपुरे, विलास काका उदावंत, संजीव शेठ उदावंत, प्रवीण शेठ अग्रवाल, महेश उदावंत, राहुल शेठ दहिवाळकर तसेच प्रकाश शेठ दहिवाळकर, रवींद्र शेठ उदावंत, मुकुंद शेठ मैड, राजू शेठ मैड, दीपक शेठ नागरे तसेच राजू शेठ भन्साळी, गोविंद शेठ दहिवाळकर, सर्व सराफ आणि व्यापारी बंधू, ग्राहक आणि मित्रमंडळ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांचे भानुदास भडकवाड, विजयराव एकनाथ भडकवाड यांनी आभार मानले आहेत.
नमस्कार, जय श्रीराम. आम्ही भडकवाड परिवार आज न्यू घोडेगावकर सराफ प्रायव्हेट लिमिटेड या दुकानाचे नूतनीकरण कार्यक्रम पार पाडला. आम्ही गेले एकवीस वर्षे आपल्या सेवेत तत्पर आहोत आणि यापुढेही तत्पर राहू. आज कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व नातेवाईक, ग्राहक, मित्रपरिवाराचे आम्ही माझ्या परिवारातर्फे आभार मानतो.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.